रात्री बिछाण्यावर पडता, दिवसभर थकलेले असता, पण झोप मात्र डोळ्याला लागत नाही. घड्याळाकडे पाहिलं की बारा, मग एक, मग दोन आणि सकाळी उठल्यावर काय अवस्था होते? डोकं जड, अंगामध्ये शक्ती नाही, चिडचिड, पोटामध्ये जळजळ, ऍसिडिटी, कामात लक्ष नाही, मूड ऑफ होतो. जर हे सगळं तुमच्यासोबत घडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण बोलणार आहोत रात्री आपण नकळत करत असलेल्या त्या चुका, ज्या तुमची झोप पूर्णपणे बिघडवत आहेत आणि त्या सुधारण्यासाठी अगदी सोपे, घरगुती, आयुर्वेदीय आणि वैज्ञानिक उपाय. नमस्कार मित्रांनो, खबर Lite या तुमच्या विश्वासू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा विषय साधा आहे पण परिणाम फार मोठा आहे, तो म्हणजे झोप. चांगली झोप एवढी महत्वाची का आहे? बऱ्याच लोकांना असं वाटतं झोप म्हणजे फक्त विश्रांती, पण तसं अजिबात नाही. झोपेमध्ये मेंदू हा दिवसभराची माहिती प्रोसेस करतो, शरीरातील पेशी स्वतःची दुरुस्ती करतात, हार्मोन्सचं संतुलन सुधारतं, मेटाबॉलिझम नीट चालू राहतो, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, फॅट बर्निंग हे योग्य होतं, स्मरणशक्ती आणि फोकस वाढतो, तणाव आणि एन्झायटी कमी होते. आयुर्वेदामध्ये तर स्पष्ट सांगितलं आहे, आपलं सुख, दुःख, ताकद, दुर्बलता, स्थूलता, कृशता सगळं निद्रेवर अवलंबून असतं. म्हणजेच झोप बिघडली की आरोग्य बिघडायला सुरुवात होते. पहिली चूक, रात्रीचा स्क्रीन टाइम. आजची सगळ्यात मोठी समस्या, फक्त पाच मिनिट फोन बघते आणि कधी एक तास जातो हे समजत देखील नाही. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप या स्क्रीनमधून येणारा ब्ल्यू लाईट मेंदूला सांगतो, अजून दिवस आहे, झोपायची वेळ नाही. त्यामुळे झोपेसाठी जबाबदार असलेला मेलाटोनिन हार्मोन नीट तयारच होत नाही. याचा परिणाम काय? झोप उशिरा लागते, मध्ये मध्ये जाग येते, सकाळी फ्रेश वाटतच नाही. दुसरी चूक, उशिराचं जेवण. रात्री दहा अकरा वाजता जड जेवण ही खूप मोठी चूक आहे. रात्री पचनक्रिया आधीच खूप मंद असते, त्यामध्ये आपण जड, तळलेलं, मसालेदार अन्न खाल्लं की ऍसिडिटी, गॅस, पोटामध्ये जडपणा, छातीत जळजळ आणि शरीर काय करतं, झोपायच्या ऐवजी अन्न पचवण्याच्या कामात व्यस्त राहतं. म्हणजे शरीर रेस्ट मोडमध्ये जातच नाही. तिसरी चूक, ओव्हर थिंकिंग. बिछाण्यावर पडताच विचारांची मॅरेथॉन सुरू होते. आज तिने मला असं का म्हटलं, उद्या काय होणार, भविष्यात काय होणार.
नकारात्मक आठवणी प्लस भविष्यातील चिंता म्हणजेच मेंदू पूर्णपणे सतर्क. झोपेला शत्रू म्हणजेच विचारांचा ओव्हरलोड. चौथी चूक, चहा आणि कॉफीचा अतिरेक. दिवसभर आठ ते दहा कप चहा, संध्याकाळी कॉफी. कॅफिन तुमच्या नर्व्हस सिस्टीम सतत जागी ठेवते. शरीर म्हणतं झोपूया, पण मेंदू म्हणतो अजून काम बाकी आहे. आता झोप सुधारण्यासाठी सुवर्ण नियम आहेत, ते आपण पाहूया. पहिलं, झोपायच्या एक तास आधी स्क्रीन बंद, मोबाईल दूर ठेवा, टीव्ही बंद करा, सोशल मीडिया नाही, घरातील लाईट सुद्धा बंद ठेवा. त्यामुळे शरीराला सिग्नल मिळतो, रात्र झाली आहे. दोन, रात्रीचं जेवण हे सात ते आठच्या दरम्यान असावं. हलका आहार असावा, जसं वरण भात, भाजी, सूप, खिचडी इत्यादी. जेवणानंतर दहा मिनिटं चालावं. तिसरं, मन शांत करण्याचे उपाय. दीर्घ श्वसन, नाकातून हळू श्वास घ्या आणि तोंडातून सोडा. ध्यान, फक्त श्वासावर लक्ष ठेवा. कृतज्ञता, आज दिवसामध्ये काय चांगलं झालं याचा विचार करा. चौथं, आयुर्वेदीय अभ्यंग, शिरो अभ्यंग, डोक्याला तेल लावून हलका मसाज करा. पादाभ्यंग, तळपायाला तेल लावा, यामुळे नर्व्हस सिस्टम शांत होतो. पाचवं, झोपेपूर्वी दूध, गरम दूध प्लस हळद किंवा दूध प्लस जायफळ, यामुळे शरीर रिलॅक्स होतं. लक्षात ठेवा, झोपेच्या गोळ्या हा उपाय नाही, सवयी बदलणं हाच कायमस्वरूपी उपाय आहे. योग्य झोप मिळाली तर सकाळी फ्रेश जाग येते, मूड चांगला राहतो, पचन सुधारलेलं असतं, कामामध्ये लक्ष लागतं, शरीर हलकं होतं. म्हणून आजपासूनच हे बदल सुरू करा. तुमची झोप सात आठ तासांची सलग गाढ झाली पाहिजे. तुमच्या झोपेच्या तक्रारी कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ज्यांना झोप लागत नाही त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.